चला सर्वांना शुभ सकाळ. आज आपला तिसरा दिवस आहे chakra ध्यानाचा आणि खूप चांगले परिणाम आपण बघत आहोत ग्रुपवर. फिजिकल आणि दैनंदिन जे काही मटेरियलिस्टिक म्हणतो किंवा आपलं सांसारिक म्हणतो त्याच्यात सुद्धा काहींनी ऑब्झर्वेशन केलेले आहेत. काय फरक पडला की जसं घरातली ऊर्जा वाढलेली आहे आणि ती घरातल्या इतर लोकांना समजणे हे जास्त महत्त्वाचं आहे, तर ते सुद्धा झालेलं आहे. किंवा कामं भरभर होऊ लागली आहेत. बाकी शरीराचं क्लिन्झिंग होतंय, बाकी ध्यानात सगळे इफेक्ट्स येत आहेत, अनुभव येत आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे आपण जे chakra balancing म्हणतो ते पेंडुलम डाउसिंग कोर्स ज्यांचा झालाय त्यांनाच फक्त मी सांगायला लावलेलं आहे. तर ते सगळ्यांनी द्यायचे असं नाही आहे, कारण याच्यामध्ये बऱ्याच चुका होत आहेत, त्या मला आज महत्त्वाच्या सांगायच्या, जी काळजी घेणं फार गरजेचं आहे. कारण एक दोन व्यक्तींनी फोनवर सुद्धा सांगितलं. तर त्याच्यामध्ये महत्त्वाचं असं की हातावर अजिबात पेंडुलम वापरायचं नाही आहे, कारण पेंडुलम हा इतकी किरकोळ गोष्ट नाही आहे. पेंडुलम हा सगळ्या आजूबाजूच्या ऊर्जा कॅप्चर करतो. पेंडुलम कशावर चालतो? तर पेंडुलम युनिव्हर्सल ऊर्जा जी आहे, ब्रह्मांडातली जी ऊर्जा आहे ती, परत अर्थ खालची जमिनीतली पृथ्वीची ऊर्जा वापरतो आणि तिसरी आपली ऊर्जा वापरतो. या तीन ऊर्जांवर तो वापर करतो. आणि ॲक्च्युअली हे सगळं आपलीच शक्ती आहे, लक्षात घ्या. हे दुसरं तिसरं काहीही नाही, हे महत्त्वाचं आपण लक्षात ठेवायचंय. त्यामुळं आपल्या मनात जरा जरी कंचित जरी विचार आला तरी तो पेंडुलम कॅप्चर करून दाखवणार आहे. त्यामुळे जे काही दाखवतंय ते सत्य आहे अशा भासात राहू नका. महत्वाचं हे, तुम्ही किती न्यूट्रलतेने त्याच्याकडं हे करत आहात. कारण डोळे मिटून बघा बरं पेंडुलम हलतो का? तुम्ही डोळे मिटले तर पेंडुलम हलणार पण नाही, पेंडुलम दाखवणार पण नाही. का बरं? कारण त्या डोळ्यात डोळे ज्यावेळेला आपण बंद करतो त्याला ऐंशी टक्के ऊर्जा वाचते आपली, शरीरातच राहते, जात नाही शरीरातनं बाहेर. आणि मग डोळे उघडले की पेंडुलम हलू लागतो, म्हणजे आपल्या ऊर्जेवर तो पेंडुलम चालतो हे लक्षात घ्या. आणि जेवढं न्यूट्रलतेने तुम्हाला बघता येत असेल तरच ती उत्तरं बरोबर आहेत. ही पहिली गोष्ट लक्षात ठेवायची. म्हणजे जगातली कुठलीही अशी गोष्ट नाही की जी आपल्यासाठी काम करते. आपण आणि आपणच. क्रिस्टल घ्या नाही तर काहीही घ्या, ही सगळी आपली बिलीफ थेरपी असते. आपण त्या क्रिस्टलला ऊर्जा देतो. हे जर एक रहस्य कळलं ना, सगळं आयुष्य तुम्ही जिंकलं, लक्षात घ्या. सगळं आयुष्य जिंकलं.
जिथे आपण ऊर्जा देतो तीच गोष्ट आपल्याला परतफेड करते. क्रिस्टल ज्या वेळेला आपण घेतो त्यावेळेला क्रिस्टलला आपण व्हॅल्यू देतो, पण म्हणून तो काय घेतल्यावर तो काय आपल्यासाठी करणार नाहीये. तो दगडच आहे. तुम्ही कितीही करोडो रुपयांचं घ्या, त्याला जेव्हा तुम्ही प्रोग्रॅमिंग करता, त्याला जेव्हा तुम्ही सेट करता, त्यावेळेला तो तुमचे विचार कॅप्चर करतो, तुमचे फीलिंग्स, भावना कॅप्चर करतो आणि ते रेझोनेट करतो. डबल होतो, ॲम्प्लिफिकेशन होतं, रेझोनन्स होतं, हे होतं, पण केव्हा? शेवटी सगळी आपली ऊर्जा आहे, आपली शक्ती आहे. हे जर लक्षात आलं तर प्रत्येक वेळेला त्या क्रिस्टलला तेच करावं लागतं. लक्षात घ्या. त्यामुळं त्याच्याशी पण हितगुज करणं, त्यालाही एक मैत्रीचं रूप देणं, त्याच्याशी संवाद साधणं, आपली ऊर्जा त्याला देणं हे महत्त्वाचं आहे. तसंच पेंडुलम आहे. पेंडुलमला सुद्धा आपली व्यक्ती मानावी लागते, मित्र मानावा लागतो आणि आपल्याला कनेक्ट करावा लागतो. मग कनेक्ट करायचं तर आधी प्रोग्रॅम करावा लागतो. या सगळ्या वैश्विक ऊर्जा, पृथ्वीची ऊर्जा, आपली ऊर्जा द्यावी लागते त्याला, आपल्या सानिध्यात ठेवावं लागतं. आधी पहिल्यांदा क्लीन्स, प्रत्येक वापरानंतर क्लीन्स करावा लागतो, नाही तर तो वेगळीच ऊर्जा दाखवणार आहे. या सगळ्या गोष्टी लक्षात घेतल्या तर हातावर अजिबात पेंडुलम, अंगावर तर बिळूच नाही. काल एक मॅडम म्हटल्या, मी माझ्या मुलाधारावर बघितलं धरून. म्हटलं असं करायचं नाहीये, अंगावर धरायचं नाहीये. का नाही करायचंय? तर पेंडुलम नुसती ऊर्जा दाखवत नाही, तर ऊर्जा क्लीन्स पण करतो तो. मग ऊर्जा जर क्लीन्स करतो तर सगळं परत त्या पेंडुलम मध्येच जातं आणि परत ते आपल्याच ह्याच्यात जातं. काहीच उपयोग होत नाही, लक्षात घ्या. म्हणून अंगावर धरायचं नाही, हातावरही धरायचं नाही. आपण धरतो, पण ते पिरॅमिडमध्ये इफेक्ट बघण्यासाठी घेतलं आपण हातावर, पण सांगितलंय मॅडमनी करू नका तसं. आता हा पेंडुलम आजूबाजूच्या ऊर्जा कॅप्चर करतो, म्हणून कोणालाही पेंडुलम वापरायचा नाहीये. मला सुद्धा मॅडमनी रागवलं होतं की तुम्ही काय करताय हे, इतरांच्या ऊर्जा तुम्ही घेताय म्हणून ते तुमची घेतायत. क्रिस्टल द्यायचा नाही कोणाला, दाखवायचा पण नाही म्हणाले. कारण क्रिस्टलही तेच करतो, मग ऊर्जा घेणार ना तो, व्हायब्रेशन्स घेणार, फीलिंग्स घेणार. आपण बघतो घरात सुद्धा आपले फीलिंग्स लोक कॅप्चर करतात, आपण जे विचार करतो ते लोकांवर इफेक्ट करतात. मग क्रिस्टलमध्ये पण तसंच होतं ना, इतरांचे इफेक्ट येतात. म्हणून जर घरात कोणी येऊन गेलं किंवा आपण समाजात पसरून फिरून आलो तर ते क्रिस्टलला क्लिन्झिंग प्रोग्रामिंग परत करावं लागतं. तर तसंच पेंडुलमचं पण आहे. म्हणून पेंडुलम वापर करताना काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवा, नाही तर खूप वेगळे इफेक्ट येणार आहेत तुमच्यावर, ज्याच्यातून आम्ही सफर झालो दोघी कोर्स करताना सुद्धा. खूप विचित्र ऊर्जा कॅप्चर झाल्या. मी काल्पनिक उदाहरण दिलंय.
एक फोन आला तर माझ्या नुसत्या छातीतनं कळा यायला लागल्या आणि बाधित ऊर्जा होती ती. तर इतकं सोपं नाही आहे तुम्ही जेव्हा पर्सनल मेसेज टाकता, कारण जेव्हा आपण हायर ऊर्जा जातो, आता खूप लोकांनी लिहिलेलं आहे बघा आणि सांगितलेलं पण आहे, जेव्हा आपण हायर ऊर्जेत जातो ना त्यावेळेला आपण बाहेर गेलो सोशलमध्ये की आपली ऊर्जा ड्रेनच होते, कारण ती सगळी लोकं ऊर्जा आपली घेतात, ऊर्जा हायर कडून लोअरकडं जाते, मग सगळी ती लोकं ऊर्जा घेतात आणि मग आपण ड्रेन होतो. तसंच या गोष्टी पेंडुलमही करतो आपण, आपणच पेंडुलम आहोत ना. आपण बघतोय ध्यानात आपणच पेंडुलम होतोय, ध्यानात आपण पुढं मागं हलतोय, गोल गोल फिरतोय. म्हणून तर मी तुम्हाला प्रश्न विचारला काल, तुमचं फिरणं कसं आहे, क्लॉकवाईज आहे का अँटी क्लॉकवाईज आहे? क्लॉकवाईज आहे म्हणजे चांगली ऊर्जा तयार करतोय शरीर, लक्षात घ्या. तिथे एका व्यक्तीने लिहिलंय मध्येच अँटी क्लॉकवाईज झालंय, तिथे माहिती नाही काय. तर आपणच पेंडुलम आहोत आणि आपलं मनाला सुद्धा पेंडुलम होऊन द्यायचं नाहीये त्यामुळं. नाही तर मन सुद्धा जर पेंडुलम झालं तर मन सुद्धा हे सगळ्या ऊर्जा क्रिएट करणार आहेत निगेटिव्ह वगैरे. तर इथे पेंडुलम कोणासमोरही वापरायचं नाहीये. मॅडमनी सांगितलंय दार बंद करा, खिडक्या बंद करा, वारा नको, फॅन नको, महत्वाचं इलेक्ट्रॉनिक इक्विपमेंट नको तिथे. तर हे सगळं व्यवस्थित समजून घ्या. पेंडुलम वापरायचा नाहीये हातावर आणि कुठं आपल्या बॉडीवर, हे सगळ्यात महत्वाचं. आणि कोणासमोरही वापरू नका, कोणासाठीही वापरू नका. तर जो काही प्रश्न विचारलाय तो कोर्स केलेल्यांसाठी विचारलेला आहे, बाकीच्यांनी लिहिण्याची गरज नाहीये कोर्स केला नाही म्हणून. तर हे सगळ्यांनी लक्षात घ्या, कारण इथे एक प्लॅनिंगनुसार सगळे कोर्सेस आपण हे करतो, अरेंज करतो, एक दुसऱ्यांना कॉम्प्लिमेंटरी. अमृता मॅडमनी सुद्धा दोन कोर्स घेतले, सोल लव आणि हे ध्यान आणि ज्ञान. त्यावेळेला आम्ही म्हणजे कॉम्प्लिमेंटरी ठेवले होते एकमेकींना, मग पॉइंट्स त्यांना दिले होते आणि त्यांना त्यात जे काही वाटलं ते झालं. परत डिस्कशन करून घेतले होते की जेणेकरून सप्लिमेंटरी होईल, मी काय बोलतीये आहे, त्या काय बोलतायत ते, आणि त्यामुळे त्याचे परिणाम जास्त येतात. तर हे लक्षात घ्यायचं आणि उशिरा जागं नाही व्हायचं. जर तुम्हाला पुढे यायचं असेल त्या त्या वेळेला कोर्स करण्यामध्ये खूप फायदा असणार आहे. तर ह्या महत्त्वाच्या गोष्टी करा आणि अजिबात हातावर पेंडुलम वापरू नका, कोणापुढेही वापरू नका, ही काळजी घ्या. तर आपण रूट चक्र आज तिसरा दिवस आहे. <clears throat> आपण एक एक आठवडा ठेवलेला आहे <clears throat> आणि तसं जाणार आहोत. तर आपण पदार्थही करतोय, आजही करायचे आहेत. मी तुम्हाला म्हटलं तर कॉमन पदार्थ फोटो टाकू नका, शक्यतो नवीन रेसिपी करा ताई, काहीतरी नवीन करा ना.
कॉमन साधं-सुधं आपण नेहमी करतच असतो. जर काही नवीन केलं तर काय होणार आहे, क्रिएटिव्हिटी येते. क्रिएटिव्हिटी स्वतःच्या मनाने जर केलं तर, की बाबा हे माझ्याजवळ आता बीट आहे, हे माझ्याजवळ गाजर आहे, मी काय कॉम्बिनेशन करू शकते, मी काय याच्यात पदार्थ इन्ग्रेडियंट घालू शकते. YouTubeवर बघून तर कोणीही करेल. आणि इथे ज्या वेळेला तुम्ही विचार कराल त्यावेळेला तुमची कल्पनाशक्ती विलास करू लागते. आणि हे क्रिएशन्स आहे ना, क्रिएशन्स ते खूप खूप आपल्याला फायदा देते. क्रिएटिव्हिटीला अतिशय महत्त्व येणार आहे आता. त्यामुळं काल मी सांगितलं मनोगतामध्ये, तुमच्या क्रिएटिव्हिटी सुरू करा, कारण ह्याच्यातून एक प्रकारचं उच्च लेव्हलचं ध्यान घडतं. तर तो पदार्थ तुम्ही तयार जर केला तर सृजनशीलता तुमची विस्तारित होईल. आणि आता स्वाधिष्ठान चक्राकडे आपण जाणार आहे, त्याच्या तयारी होतील. आपण जे गुण आहेत प्रत्येक चक्राचे, त्या गुणांवर फोकस करायचं आहे. की जसं आता मूलाधार चक्र म्हणजे बघा आपल्या भावना, मूलाधार म्हणजे भावना, तर आपल्या भावना कशा आहेत? सुरक्षितेची स्पेशल भावना म्हणजे मूलाधार. मग सुरक्षितता आपल्याला वाटते का नेहमी? गाडीत बसलो तर ऍक्सिडेंट होईल असं वाटतं का? कोणी घरातलं गेलं तर ऍक्सिडेंट होईल असं वाटतं का? ह्याला ह्या सगळ्या गोष्टी लिहून काढा आणि या सगळ्या घालवायच्यात आपल्याला. सुरक्षितेची भावना आपली स्ट्रॉंग झाली तर मूलाधार होणारच आहे स्ट्रॉंग. सगळ्या गोष्टी काही ध्यानातनं होत नाहीत, लक्षात घ्या. आपण ध्यान खूप केलं आणि हे जर काही म्हणजे ध्यानाने फरक पडतोच न, इनडायरेक्टली फरक पड पडतो. पण माझं म्हणणं आहे की दोन्ही बाजूनी जर आपण केलं तर खूप सुंदर फरक पडतो. म्हणून ज्या काही भीती आहेत ना आपल्याला, त्या भीती लिहून काढायच्या आधी आणि let it go करून टाकायचं. काय त्या क्लीन्स करायच्या ध्यानामध्ये. कारण ध्यान जेव्हा तुम्ही करताय ना तर पाच मिनिटं सामूहिक चेतनेसाठी द्यायचेत. आजूबाजूचं, ब्रह्मांडाचं, पृथ्वीचं. जसं काल शैलजा मॅडमनी लिहिलं की मी अलाइनमेंट पृथ्वीची ब्रह्मांडाशी करून घेतली. एकदा एक टेक्निक शिकवलं महत्वाचं, लिहून ठेवा, प्रत्येक ध्यानात वापरा. प्रत्येक वेळेला वापरणं सूचना तशा होतील असं काही नाहीये. तर सामूहिक चेतना पेरायलाच सांगितली आहे. ब्रह्मांड झालं तुमचं, आजूबाजूचं झालं, घरापासून घेऊन इतरांपर्यंत हे करायचंय. तसं आता पाच मिनिटं स्वतःलाही द्यायचीत, मी सांगितलंय. व्हिज्युअलायझेशन करायचंच आहे. जो काही आयुष्याचा चित्रपट बघितलाय आणि जे काही आपल्या आता इथं पुढं आहेत गोष्टी करायच्या, व्हिज्युअलायझेशन रोज ध्यानाच्या शेवटी करायचे, सबकॉन्शियसमध्ये गेल्यावर. तसंच आता प्रत्येक चक्राच्या वेळेला एक ॲडिशन करायची आजपासून, की ज्या चक्रांचे जे गुण आहेत, आता अफर्मेशन्स आहेतच.
अफर्मेशन्स आहेत, पण त्याचं बघा भावना, आता मूलाधार म्हणजे भावना, तर खूप भावनांवर फोकस करायचे. जसं एक उदाहरण सांगते मी, की एक इन्स्ट्रक्शन्स आता ब्रह्मांडाचे अलाइनमेंट घेऊ. पृथ्वीच्या आणि ब्रह्मांडाच्या ॲक्सिसशी आपल्या चक्राचं ॲक्सिस अलाइन झालेलं आहे. सर्व चक्र आपले एक आलेले आहेत. या अलाइनमेंटसाठीच तर जन्म आहे आपला. का बरं? म्हणजेच पृथ्वी म्हणजे मी आणि ब्रह्मांड म्हणजे मी. तर हे भावनेने आणा ना तुम्ही. तर भावनेने आणायचे, कक्षा विस्तारायच्यात, आपलं अस्तित्वच आपल्याला वेगळं व्हिज्युअलाइज करायचं, की पूर्ण हे ब्रह्मांड आपण, पृथ्वी आपल्यात सामावलेली आहे, पर्वत आपल्यात सामावलेले आहेत. आपण बघा डिस्कशन ग्रुपला व्हिडिओ घेतलाय, तर तुम्हाला बघायला सांगितलंय मी, फक्त अनुजा मॅडमने टाकलं आणि कोणीच टाकायला तयार नव्हतं. आणि काल मला वाटलं की आता मी कोणाला धरू, अमृता मॅडम तर बिझी आहेत, अनुजा मॅडमना मेसेज टाकू, मॅडम जरा बघून टाकावं, तुम्ही सुरुवात करा म्हणजे लोक मोटिवेट होतील. तेवढ्यात अनुजा मॅडमचं आलेलं आहे. म्हणजे माझ्या विचार, माझ्या भावना तुमच्यात कशा बिंबल्या जात आहेत रिमोटली ते बघा. आणि हेच तर आपण शिकलो ना आता आधीच्या डिस्कशनच्या व्हिडिओमधनं, की आपण एकमेकांमध्ये भावना रुजवू शकतो. आणि हे जर आपण भावना रुजवायचं जर काम केलं दुसऱ्यांच्या मनात, तर आपली ग्रोथ फास्ट होणार आहे. तो पण व्हिडिओ तुम्हाला बघायला सांगितलंय, किती लोक भाग घेतात. तर आता जो डिस्कशन ग्रुप वर टाकलाय त्याच्यात त्यांनी महत्व दिलेलं आहे की पर्वत, पर्वतांशी आपण एकरूप व्हायचंय, डोंगरांशी एकरूप व्हायचंय, जमिनीशी एकरूप व्हायचंय, जमिनीतले स्तर काढायचे. पहिला स्तर खडा खडकांचा आहे, दुसरा लाव्हाचा आहे. हे तर सगळं शिबिरातही अजेंडे होतेच. शिबिरात काही त्याच्याही आधी शिवसर्वोदय भाग एक ज्या वेळेला आले त्यावेळेला मला हे सगळे प्रात्यक्षिक करायचेच होते नेचरचे, पण वेळ पुरला नाही. आणि हे नुसतं इमॅजिन करण्यापेक्षा जर निसर्गात येऊन नुसतं आपण गवतावर पडून आभाळाकडे बघत राहिलो आणि आभाळच आपण झालोय हे जर बघितलं तर किती मोठं आपलं वननेसमध्ये जातो आपण. तर या सगळ्या काल गोष्टी माझ्याकडनं नकळत करून घेतल्या रात्री झोपायच्या आधी. अर्धा तास चालू होतं की जणू काही मीच सगळं ब्रह्मांड झाले, म्हणजे माझंच रूप मी ते बघू लागले. मग पृथ्वी पण माझ्यात सामावलेली होती. मग त्या पृथ्वीच्या स्तराशी, गाभ्याशी सुद्धा मी कनेक्ट झाले. जसं काही माझ्या कानाला लावाचा आवाज येतोय. दगडांचं, पर्वताचं सगळं रूप म्हणजे माझं, माझं शरीर म्हणजे पर्वत. हे झालं नकळत करून घेतलं, लक्षात घ्या. आणि हेच सेल्फ रिअलायझेशनकडे आपण लवकरात लवकर जातो, की आपलं अस्तित्वच आपल्याला सत्य रूपाने दिसतं की आपण काय आहोत. तर आपण हा सगळा ब्रह्मांडातला चराचरातला चैतन्य रूप आहे. तर मला म्हणायचंय मूलाधार म्हणजे भावना.
आणि भावना क्रिएशन्सला किती महत्त्व आहे व्हिज्युअलायझेशनमध्ये. या व्हिडिओमध्ये आत्ताच्या डिस्कशनच्या सगळं मी सांगते तेच आहे. व्हिज्युअलायझेशनचं महत्त्व आहे, बघायचा आहे तो व्हिडिओ. तर इथे मूलाधार म्हणजे भावना, स्पेशली सुरक्षितेची भावना. मग आता भीती तर आपल्या मनातून जात नाहीये. आपल्याला ऍक्सिडेंटची भीती आहे, मरणाची भीती आहे, पालीची भीती आहे, झुरळांची भीती आहे, सापाची भीती आहे, कशाची भीती आहे. मग हे जर आपण ब्रह्मांडाचं स्वरूप आपल्याला जाणवू लागलो, अरे आपण म्हणजे हे सगळं आहे, हे शरीर तर काय आहे, किरकोळ कुठलं तरी आहे रूप. असं जर बघायला सुरुवात केली तर भीती उरणार आहे का? नाही उरणार आहे. आपण क्रिएटर आहोत, आपण ब्रह्मांड आहोत, आपलं रूप हे एवढं मोठं आहे. आणि तिथे बघा ते जर्मनीचे का कुठले आहेत गेस्ट आहेत, त्यांनी आधी सगळं ते ह्याच्यात सांगितलं इंग्लिशमध्ये, पण पुढं हिंदीमध्ये आहे व्हिडिओ. आणि मी तुम्हाला सांगितलं हिंदीतलं बघा तुम्ही. तर हे पण त्यांनी तिथे सांगितले. तर मग आता मूलाधार म्हणजे महत्वाची भावना, सुरक्षितेची भावना. तर या भावना आपल्याला क्रिएट करायच्या आहेत ध्यान करता करता, की किती माझं कॉन्फिडन्स बिल्ड झालाय, किती माझी सुरक्षितता बिल्ड झाली आहे, मला आता भीती वाटत नाहीये कारण माझं रूपच मी बघतीये. तर हा एक महत्वाचा भाग. मूलाधार म्हणजे शारीरिक महत्व आहे आपलं. मूलाधार ऍक्च्युली जे आपण म्हणतो ना डायमेन्शन्स, सात डायमेन्शन जर धरले, प्रत्येक डायमेन्शन मध्ये परत सब डायमेन्शन्स आहेत. चौथं डायमेन्शन घ्या, पाचवं डायमेन्शन घ्या, परत त्याच्यात सात सब डायमेन्शन्स आहेत. तर सात आकडा आहे आणि आपण सात लोक म्हणतो, भूवर लोक, पाताल लोक, पातालात सुद्धा सात आहेत खाली, जमिनीच्या खाली, जमिनीच्या वरती सुद्धा सात आहेत. तर हे म्हणजे चक्र आहेत, लक्षात घ्या. असं माझं इन्स्टिंक्ट मला सांगतं की पहिलं चक्र म्हणजे भूलोक. बघा, भूलोक म्हणजे पृथ्वी तत्व म्हणजे मूलाधार आलं. तर पुढचे पुढचे चक्र म्हणजे सुद्धा एक वेगळे वेगळे लोकच आहेत ते. आपण सगळे शिकलोय मानवी चेतनेच्या पलीकडे, तो कोर्स करून घ्यायचे आता पुढे जायच्या आधी. तर ह्या सगळ्या तुम्हाला डायमेन्शन्स मधनं फिरवलंय. तर इथे मूलाधार म्हणजे शारीरिक, शारीरिक सगळं गोष्टी बाह्य जगात आपण शारीरिक स्वरूप आपलं जे आहे, शारीरिक शरीर जे काय करतो, फिजिकली आपण काय करतो, जग आपल्याकडं कसं बघतं, आपण किती ग्राउंडेड राहतो, कितीही उच्च लेवलवर गेलो तर किती ग्राउंडेड राहतो, हे सगळं मूलाधार करतं आपलं. ग्राउंडिंग देतं मूलाधार, म्हणून ग्राउंडिंगचंही महत्व आहे.
तर या गोष्टी मुलाधार करतो, म्हणून हे आता मुलाधार आजपासून करताना भावना जनरेट करायच्या, सुरक्षिततेच्या भावना वृद्धिंगत करायच्या आहेत. बाह्य जगातलं आपलं रूप काय केलं पाहिजे ना आपण आता, जसं काल अर्चना मॅडमनी सांगितलं, सगळं सोशल बंद केलंय, त्याच्याकडे जायचंय, कारण जन्म त्याच्यासाठी नाही आहे, जन्म आपल्यासाठी आहे. आपल्यासाठी म्हणजे आपला adhyatmik विकास आणि पृथ्वीचा ब्रह्मांडाचा, या भावना दुसऱ्यांच्यामध्ये पेरायच्यात. मग घरात बसून ते होणार आहे, समाजात गेलो तर आपली ऊर्जा ड्रेन होणार आहे. आपण जे मिळवतोय ना ध्यानातनं ते सगळं घालवणार आहोत, लक्षात घ्या. तर या गोष्टी आपल्याला आता मुलाधार म्हणजे जगातलं आपलं अस्तित्व, शारीरिक अस्तित्व, तर जगातलं शारीरिक अस्तित्व न ठेवता कार्यरूपाने अस्तित्व ठेवायचंय, कॉन्ट्रीब्युशन रूपाने आपलं अस्तित्व वाढवायचं आहे. कारण मानवी देहातच विकास करू शकतो आपण, म्हणून देवांना सुद्धा मानवाचा जन्म घ्यावा लागतो, लक्षात घ्या. इतकं अमूल्य रूप आपल्याला मिळालेलं आहे. कारण हा जो चेतनेचा विकास आहे ना तो मानवातच होतो, कारण मानवालाच मन आहे आणि मन लेअर, बुद्धिमय लेअर हे पार करावं लागतं. आणि जे तुम्हाला लेखन, मनन, चिंतन सांगतीये ना, ते मनोमय लेअर, बुद्धिमय लेअरवरचं आहे. आणि आता मोनाड लेअरकडे आपण सरकत आहोत. तर कोणीही मनोगतामध्ये मनन, चिंतन, लेखन सांगितलं नाहीये. ते पण एक मला सांगायचंय, तुम्ही सांगा, मनन करून काय होतंय, तुमच्या तिथे हॉबीज सांगितल्या, एकानेही सांगितलेलं नाहीये. हे ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी दिली आहे, तुमच्याबद्दल सांगा, म्हणजे मैत्रिणी जोडा, जोडा म्हणजे हे adhyatmik चर्चेसाठी जोडा की कोर्समध्ये काय झालं, समजलं काय नाही, आपले प्रॉब्लेम काय आहेत, आपण दुसऱ्यांना कसं मदत करू शकतो, त्यासाठी adhyatmik मदत. तर याच्यामध्ये महत्वाचं मॅजिकल कोपरा सांगितलं होतं, मंगलम कोपरा, मंगलम स्पेस, हे सांगायचंय. तुम्ही तुमचं रुटीन काय आहे, तुम्ही तुमच्या स्वतःसाठी काय कष्ट घेतलेत. बाबा मी आठवड्यातनं एक तास डायरी वापरते, मग मी हे लिहिलं, मग मी हे केलं, किती वेळा केलं, त्याचे काय रिझल्ट आले. रिझल्ट सांगणं नाही महत्वाचे, तुमचे कष्ट सांगणं महत्वाचं आहे. कारण इथे तुम्हाला इतरांमध्ये भावना रुजवायच्यात की हे केलं तर होतंय, केलं तर होतंय. हे तुमचा रोल आहे तिथे मनोगत सांगताना. तर याच्यामध्ये मंगलम स्पेस मला हवी आहे, मनन, चिंतन, लेखन, कारण हे सगळे मनोमय लेअर, बुद्धिमय लेअर वरची कामं तुम्हाला दिलेली आहेत. कारण चेतना वाढीचं आपण बघतोय ना, मग चेतना तेव्हाच वाढणार आहे, म्हणजे फोकसही या गोष्टींवर केला पाहिजे. तर बघा आता हे पण सांगा मनोगतामध्ये आज बरेच जण करणार आहेत, पण रूट chakra जर धरलं तर पूर्ण आपली सुरक्षिततेची भावना भावना जनरेट करायच्यात. आणि आजचा प्रश्न तोच आहे, तुम्ही कुठल्या भावना जनरेट केल्या?
आणि काय झालं? आणि नेहमी जर भावना जनरेट केल्या तर रियालिटी तात्काळ येणार आहे. इतरांसाठी जनरेट करा, स- ब्रह्मांडासाठी करा, पृथ्वीसाठी करा. आपल्या पृथ्वी तर असेंड झाली आहे हे पण मी तुम्हाला सांगतेय. ऑलरेडी पृथ्वी गेली, आता आपल्याला जायचंय का नाही हा प्रश्न उरलाय. तर त्यासाठी आपल्याला पण वेळ आहे. लोक गेलेली आहेत पाचव्या आयामात, आपल्याला जायचंय का नाही? आपण गेलोय का नाही? जायचंय का नाही म्हणजे गेलोय का नाही हे सुद्धा बघा, आणि जायचंय का नाही. तर ह्याच्यामध्ये या भावना तुम्ही आपल्याला पृथ्वीसोबत अगदी पाचव्या आयामातली पृथ्वी म्हणजे आपलं अस्तित्व प्रकाशाचं, लक्षात घ्या. पाचव्या आयामात आपण काही शरीर रूपाने नाही जाणार आहे, प्रकाश रूपाने, चैतन्य रूपाने. तर चैतन्य, आपली जी चैतन्य आहे, जबाबदारीची भावना आहे, आपली जी ग्राउंडिंग आहे, काहीही होऊ देत आपल्याला भीती नाही, आपण ग्राउंडेड आहोत. हे सगळं मूलाधार चक्र. तर या भावना जनरेट करूयात आज. करा मॅडम सुरू. अमृता मॅडम.
हा मॅडम, आणि आपल्या हे मूलाधार चक्रांना दोन आठवडे, बाकीचे एक आठवडा आहे. हे दोन आठवडे अठ्ठावीस तारखेला.
हा, ते थोडंसं व्हेरिएशन ठेवलंय मी गरजेप्रमाणे, ते मी म्हणणारच होते. मला जसं वाटलं की नाही किती गरज आहे तसं व्हेरिएशन आहे, पण साधारण कमीत कमी एक आठवडा तरी ठेवले. पुढच्या चक्रांना कमी आहेत बहुतेक.
हा, पुढचे सगळे एक एक आठवडाच आहे.
हा.
मूलाधार फक्त दोन आहे.
हा.
नूतन मॅडम, तुमचा व्हिडिओ बंद करा. नूतन कुंभार.
चला आता हळुवारपणे सहजासन घ्या. हाताची पृथ्वी मुद्रा करा आणि सर्व फोकस हा या मूलाधार चक्राजवळ हवाय. पाठीच्या कण्याचा शेवटचा भाग या अवयाजवळ आपण फोकस केला तर मूलाधार चक्रावर फोकस केल्यासारखं होईल. त्या ऊर्जा सेंटरवर आपण फोकस करायचं आहे. हे लाल रंगाचं आहे, याला इमॅजिन करायचं आहे आणि मग माझ्या सूचना पाळायच्या आहेत. चला आधी बघून घ्या हे मूलाधार चक्र कसं असतं ते. त्रिकोणी भागात असतं. साधारण याला चार पाकळ्या असतात, म्हणजे ऊर्जा प्रसारण होताना या सर्व अशा गोलाकार पसरतात आणि या चार पाकळ्या वर्तवतात, दर्शवतात अर्थ, काम, मोक्ष आणि धर्म. तर हे सर्व काही आपण हे चक्र जर बॅलन्स केलं तर अर्थ, धर्म, काम, मोक्ष हे सर्व काही आपल्याला मिळणार आहे.
आणि हे बघा, बीजाक्षर आहे लम. तर आता आधी लम म्हणायची प्रॅक्टिस करूयात. चला, डोळे मिटून घ्यायचे आहेत. हाताची पृथ्वी मुद्रा, फोकस पूर्ण मूलाधार चक्रावर आणि सांगितल्याप्रमाणे लम म्हणायचं आहे. मी म्हटलं की तुम्हीही म्हणायचं आहे. लम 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 लम. निरोगी आणि निरामय आहे. माझी मूलाधार चक्राची पावरच इतकी आहे, या सर्व गोष्टी आपोआप घडून जातात. त्यामुळे मला मेंटल, सायकोलॉजिकल कुठलेच ब्लॉक नाहीत, शारीरिक ब्लॉक्स नाहीत. माझे बोन सुद्धा एवढे स्ट्रॉंग आहेत, माझा स्पाईन एवढा स्ट्रॉंग आहे, माझे दातांचे आरोग्य खूप छान आहे, माझे लार्ज इंटेस्टाईन असो की ॲनस असो, खूप खूप स्ट्रॉंग आहेत. निर्दोष आहे आणि खूप आरोग्यवान आहे. मी माझ्या प्रेझेंट मोमेंटमध्ये नेहमीच व्यस्त असते. मी ग्राउंडेड राहते नेहमी. लम.